मुलांच्या टिफिनला दररोज असं वेगळं वेगळं काय द्यायचं ना, हा खूप मोठा प्रश्न असतो. त्यात काही भाज्या मुलांना आवडतात आणि काही तर जराही आवडत नाहीत. त्यातलीच ही एक भाजी आहे, ती म्हणजे बटाट्याची भाजी, जी मुलांना आवडते पण थोडीशी चटपटीत असेल ना तर मग जरा जास्त आवडते. यासाठी आज आपण साधी सोपी आणि सिंपल अशी बटाट्याची भाजी बनवणार आहे. सगळ्यात अगोदर कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून झालं की यामध्ये घालायचं आहे जिरं, हिंग. या सगळ्याची फोडणी देत असताना गॅस आपल्याला कमी ठेवायचा. अजिबात फास्ट गॅसवर तुम्ही फोडणी देऊ नका, नाहीतर फोडणी करपणार आणि भाजी तेवढी जास्त टेस्टी होणार नाही. ठीक आहे. यानंतर कापून घेतलेला ताजा ताजा लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण आणि जिरं थोडंसं परतवून झालं की मग यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंग घालून त्यामध्ये घालायची आहे हिरवी मिरची. तुम्ही तुमच्या चवीनुसार हिरवी मिरची घालून घेऊ शकता. मी थोडेसे मोठे मोठे काप केलेले आहेत, कारण मुलांना टिफिनमध्ये दिल्यानंतर त्यांना ते छोटे काप असतील तर ती तिखट लागणार भाजी, म्हणून मग थोडेसे मोठेच काप करून घ्यायचेत, जेणेकरून त्यांना ती बाजूला काढून ठेवता येईल. यानंतर मी स्लाईस करून कांदा घालून घेतलेला आहे. कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. मी मध्यम आकाराचा एक कांदा घालून घेतलेला आहे. तीन उकडलेले बटाटे आहेत, त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा इनफ होतो. ठीक आहे. आता कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही अगोदरच शिजवून घ्यायचा आहे, कारण आपण उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवतोय. जर कांदा अगोदर नाही शिजवून घेतला तर तो खात असताना उग्र लागू शकतो चवीला, म्हणून मग कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. कांदा आपला शिजत आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे ते मीठ. मीठ घालून झालं की कांदा थोडासा परतवून घ्यायचा आहे. मिठामुळे कांद्याला अशी छान गोडसर चव येते, जी खाताना खूप जास्त छान लागते. जर तुम्ही कांदा घालत नसाल उकडलेल्या बटाट्याच्या भाजीला तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर लागते चवीला. यानंतर यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. हळद आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर आणि नंतर थोडीशी कोथिंबीर. जर तुम्ही आपले व्हिडिओ नेहमी बघत असाल तर मग तुम्हाला माहीत झालेलं असेल की मी फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर वापरते आणि नंतर सगळ्यात शेवटी पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर आवर्जून घालून घेते. सुरुवातीच्या फोडणीमध्ये घातलेल्या कोथिंबीरमुळे चव छान येते आणि नंतर जी आपण भाजी तयार झाल्यानंतर कोथिंबीर वापरतो तिच्यामुळे ती भाजी दिसायलाही अगदी सुंदर दिसते. कारण कसं आहे, आपण पहिल्या अगोदर डोळ्यांनी बघून जी गोष्ट छान वाटते ना तीच खायला घेतो, म्हणून मग ती दिसायलाही छान दिसली पाहिजे. आता कांदा वगैरे छान परतवून झालेला आहे, त्यामध्ये हळद मिक्स करून झालेली आहे, कोथिंबीर मिक्स झालेली आहे. मग आपण यामध्ये बटाटा घालून घ्यायचा आहे. आपण कांदा परतवून घेत असतानाच यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे वेगळं मीठ वरून घालण्याची गरज पडणार नाही. हां, नंतर तुम्ही टेस्टिंग करून जर कमी असेल तर मग मात्र नक्कीच वाढवू शकता, म्हणून सुरुवातीला थोडंसं कमीच मीठ घालायचं आहे. यानंतर बटाटा छान मिक्स करून घ्यायचा आहे फोडणीमध्ये आणि मग त्याची वाफ यायला ठेवून द्यायचा आहे, कारण बटाट्यालासुद्धा छान फ्लेवर आला पाहिजे. आपण जे तिखट, मीठ, हळद, कोथिंबीर घातली ना, या सगळ्याचा सुंदर असा फ्लेवर आपल्या बटाट्याच्या भाजीमध्ये आला पाहिजे. म्हणून झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी याची वाफ काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपला बटाटा खाण्यासाठी तयार आहे.
आता सगळ्यात शेवटी मी पुन्हा एकदा यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. एक ते दोन चमचे बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालायची, जी दिसायला सुंदर दिसते, शिवाय ती चवीलाही छान लागते. असं नाही की ती जास्त कडवट वगैरे लागेल, अजिबात नाही, ती छानच लागते चवीला. तुम्ही एकदा अशा प्रकारे बटाट्याची भाजी नक्की ट्राय करा. आणि हो, जर तुमच्या मुलांना अजून थोडीशी टँगी, टेस्टी किंवा चटपटीत अशी चव हवी असेल ना, तर मग मात्र या वेळेला तुम्हाला यामध्ये थोडीशी आमचूर पावडर घालायची. मी घालून घेतली आहे, पण त्याचा व्हिडिओ स्किप झाला आहे म्हणून त्याबद्दल सॉरी, पण आमचूर पावडर घाला, खूप छान लागते आपली बटाट्याची भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करा आणि हो, अशी बटाट्याची भाजी तुमच्या मुलांच्या टिफिनला नक्की बनवून द्या. धन्यवाद.